फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीनुसार लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यांनी मोठी कारवाई केली आहे. फिर्यादी यांचा पती व सासरच्या लोकांनी विरोधात बोरिवली पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल झाला होता. स्त्रीधन हस्तगत करून देण्याकरिता बोरिवली पोलीस ठाणे येथील लोकसेवक अधिकाऱ्यांनी पाच लाख पंचवीस हजार रुपये लाचेची मागणी केली होती. तक्रारीनुसार दोन लाख पंचवीस हजार रुपये लाच स्वीकारण्यात आली असता लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यांनी तीन मोठ्या अधिकाऱ्यांना अटक केली आहे. यामध्ये सुधीर कालेकर वरिष्ठ पोलीस निरीक्षक, अरविंद घाग पोलीस निरीक्षक, श्रीमती स्वप्नाली मांडे पोलीस उपनिरीक्षक यांच्या विरुद्ध विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे अप्पर पोलीस आयुक्त विजय पाटील, अप्पर पोलीस उपायुक्त राजेंद्र सांगळे, अप्पर पोलीस उपायुक्त भागवत सा सोनावणे यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोठी कारवाई करण्यात आली. जागृत महाराष्ट्र, मुंबई.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.